प्रिय मित्रांनो, आज ख्रिस्त राजाचा सण आणि आजच्या दिवशी आपल्याला दिसत आहे की प्रभू येशू ख्रिस्त हा स्वर्गात आहे आणि स्वर्गात आणि पृथ्वीवर तो राज्य करतो आणि हे राज्य करीत असताना तो सगळ्यांचा न्यायाधीश आहे आणि न्यायाधीश म्हणून प्रत्येकांचा तो न्याय करतो आणि प्रत्येकांना तो स्वर्गाचं राज्य देऊ इच्छितो. माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी हे आपल्या लक्षात येईल की येशू ख्रिस्त दयाळू आणि प्रेमाळू आहे. विशेष करून तो आपल्याला सांगत आहे की ज्याप्रमाणे त्याने देवावर प्रीती केली आणि देवाची इच्छा पूर्ण केली, देवाची आज्ञा पाळली, त्याप्रमाणे आपण देवाची इच्छा पूर्ण करून त्याची आज्ञा पाळली तर आपण देवावर प्रीती करतो हे आपल्या लक्षात येईल. दुसरी गोष्ट की तो सांगतो, जशी मी इतरावर प्रीती केलेली आहे तशी तुम्हीही इतरावर प्रीती करा. ह्याचा अर्थ की ख्रिस्ताने इतरावर प्रीती करण्यासाठी आपल्या स्वतःचं बलिदान अर्पण केलेलं आहे आणि सगळ्यांच्या पापासाठी जणू काही खंडणी दिलेली आहे. म्हणून आज आपण देखील इतरावर प्रेम करण्यासाठी जणू काय आपलं शरीर आणि आपला आत्मा झिजवला पाहिजे की ज्या अनुषंगाने परमेश्वराला कळेल की आपण देखील त्याचे वारस आहोत आणि प्रभू परमेश्वर अशाद्वारे आपल्या सर्वांना स्वर्गाचं राज्य देऊ इच्छितो. प्रिय मित्रांनो, <clears throat> दानियलच्या पुस्तकामध्ये आपल्याला ह्या गोष्टी अगोदर सांगितलेल्याच आहेत आणि ख्रिस्त हा राजा आहे आणि तो ह्या जगामध्ये येऊन आपल्यावर राज्य करेल आणि आपल्याला घेऊन स्वर्गात जाईल. ह्या विचाराने त्याने आपणा सर्वांना एक नवी आशा दिलेली आहे आणि त्या आशेवर आपण जगत आहोत. तसंच प्रकटीकरणाच्या पुस्तकात देखील आपल्याला हेच प्रकट केलेलं आहे की हा प्रभू देव आपल्या सर्वांसाठी अल्फा आणि ओमेगा, प्रारंभ आणि शेवट आहे. त्याच्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही आणि त्याच मार्गाने आपण सगळेजण त्याच्या मागे जात असतो.
प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी आपल्या सर्वांना ह्या गोष्टीची जाणीव होईल की परमेश्वर आपल्या सर्वांवर प्रेम करतो आणि जो आपला ख्रिस्त राजा आहे तो देखील आपल्याला म्हणजे त्याच्या राजपुत्रांना कसं स्वर्गात घेणार नाही. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, त्याने जे आपल्याला अध्यात्म शिकवलेलं आहे, त्याने जो आपल्याला मार्ग दाखवलेला आहे, त्याने जे आपल्याला जीवन दिलेलं आहे, ते जीवन आपण जगलं पाहिजे, तो मार्ग स्वीकारला पाहिजे आणि त्यासाठी जो त्याग करावा लागेल, त्यासाठी जे जीवन आपल्याला अर्पण करावं लागेल, त्यामध्ये आपण कधीही कमी पडता कामा नये. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त जो आपल्या सर्वांना स्वर्गाचं राज्य दाखवतो. प्रिय मित्रांनो, त्या प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये आपण काल वाचलेला आहे शुक्रवारच्या दिवशी की तो देवाचा शब्द आपल्याला मधुर लागतो, परंतु पोटात गेल्यानंतर तो आंबट किंवा आपल्या सर्वांसाठी कडू लागतो. ह्याचा अर्थ कधी कधी हा देवाचा शब्द प्रत्यक्ष कृतीत उतरविणे किती कठीण आहे आणि त्यासाठी आपण जर त्याच्या शक्तीने आणि त्याच्या प्रेमाने जर हा देवाचा शब्द स्वीकारला आणि तो तंतोतंत पाळला तर नक्कीच आपण स्वर्गाचे वारिसदार आहोत. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या दिवशी आपल्या हे देखील लक्षात येईल की प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांना आमंत्रण देतो, त्याच्या भोजनासाठी आमंत्रण देतो. त्याच्या स्वर्गराज्यामध्ये त्याने जणू काही मोठं एक समारंभ आयोजित केलेला आहे आणि त्या मेजवानीसाठी तो आपल्याला बोलावतो आणि म्हणून आपण सगळेजण त्याच्यामध्ये समाविष्ट झाले. आता तो देखील खूप दयाळू आहे. आपल्याला ठाऊक आहे की बायबलमध्ये जी अनेक उदाहरणं दिलेली आहेत त्याद्वारे तो जो जी माणसं ज्यांचा बाप्तिस्मा झाला नाही त्यांच्यावर देखील प्रेम करतो, कारण तो त्यांना आतून ओळखतो आणि म्हणून काही जे परकीय आहेत त्या परकीय लोकांना त्याने बरं केलेलं आहे, त्या परकीय लोकांच्या घरात तो शिरलेला आहे आणि त्याने त्यांना जीवन दिलेलं आहे. म्हणून हा आजही जे अख्रिस्ती आहेत त्या सर्वांना ही आशा आहे. मात्र त्याने ही श्रद्धा स्वीकारून त्या श्रद्धेसाठी आपला त्याग करण्याची त्यांची तयारी असावी आणि म्हणून आपण त्यांच्यासाठी देखील प्रार्थना केली पाहिजे की जे आज दुसऱ्या धर्मामध्ये आहेत त्यांनी ख्रिस्ताचं अनुकरण करावं आणि ख्रिस्ताचा मार्ग स्वीकारावा, म्हणजे स्वर्गाचं राज्य त्यांनाही प्राप्त होईल आणि ते देखील त्या ठिकाणी जाऊ शकतील, कारण ख्रिस्त हा सर्वांचं स्वागत करतो.